नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Maratha आरक्षणाच्या निर्णायक लढ्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आमरण उपोषणास बसण्याचा इशारा दिल्यानंतर राज्यभरात उत्साहाची लाट उसळली. त्याला प्रतिसाद म्हणून कडेगाव तालुक्यातील गावागावात बैठका जोरात सुरू असून मराठा समाज मोठ्या संख्येने एकत्र येत आहे. 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता शिवनी फाटा ते कडेगाव या प्रमुख मार्गावर भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आलं असून या रॅलीसाठी युवकांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी जय्यत तयारी सुरू केली. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व मराठा समाज बांधव सकाळी 11 वाजता आपापल्या गावातून रॅली काढणार आहेत व शिवनी फाटा येथे दुपारी 1 पर्यंत येणार आहेत. रॅलीमधून होणारे आवाहन हे मुंबई मोर्चाला मोठा वेग देणार आहे. नुकत्याच झालेल्या कडेगाव व देवराष्ट्र येथील बैठकींना मराठा बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आम्ही ठाम आहोत, आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी मुंबई गाठूच असा ठाम निर्धार यावेळी उपस्थित मराठा समाज बांधवांनी व्यक्त केलाय. राज्यभरातील मराठा समाजाप्रमाणेच कडेगाव तालुक्यातील प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने बांधव मुंबईकडे रवाना होण्याची तयारी सुरू आहे. 29 ऑगस्ट रोजी होणारा मराठा मोर्चा हा आरक्षणाच्या लढ्यातील नवा टप्पा ठरणार अशी भावना व्यक्त होताना दिसत आहे. Bureau report, 7 Star News.